नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आपल्याला आज मिरचीपासून रेसिपी बनवायची आहे. अगदी तोंडाला चव देणारी, जिभेवर चव रेंगाळणारी पोपटी मिरची आहे. अजिबात तिखट नाही, तुम्ही भाजीसारखी सुद्धा खाऊ शकता, एवढी भन्नाट रेसिपी होते. आता आपल्याला पुढे काय कृती करायचे पाहूया. स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मिरच्या आणि पुसून घ्यायच्या आहेत. मिरच्या धुतल्यानंतर पुसून घ्यायचे, पाणी अजिबात ठेवायचं नाही. ही रेसिपी दोन दिवस, तीन दिवस, कितीही दिवस तुम्ही टिकवून ठेवू शकता, अशी रेसिपी होणार आहे. आता मिरच्या आपल्याला कापून घ्यायच्या आहेत. थोड्या मोठ्याच ठेवायच्या आहे, अगदी बारीक कापायच्या नाही. मधी फोडी करून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपण जे मसाले टाकणार ते छान मिरचीमध्ये घोळले जातात आणि चव भारी येते त्याची. झटपट कापली जाते. मिरचीमध्ये बी नसल्यामुळे अजिबात तिखट लागत नाही. आता कापल्यानंतर पुढची कृती पाहू. मैत्रिणींनो, तुम्ही कधी अशी पाहिली का मिरची केलेली राजस्थानी टाईप? नक्कीच तुम्हाला आवडेल, करून पहा. आता आपण धणे घेतलेले आहे, जिरं आणि बडीशेप, ते छान मिक्स करून आपल्याला भाजून घ्यायचं आहे. भाजल्यानंतर त्याचा सुगंध छान सुटतो आणि खमंग पदार्थ होतो. आता त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी मेथी दाणे घालायचे आहेत. दहा बाराच घालायचे आहेत, जास्त घालायचे नाही, नाहीतर कडू होते. थोडीशी घातल्यानंतर त्याची चव भारी येते. ते सुद्धा भाजून घ्यायचे आहेत आणि बाजूला काढून आपल्याला शेंगदाणे भाजायला टाकायचे आहे. शेंगदाणेसुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत खमंग परतून, आणि आपल्याला त्याचा आता थोडं मोठं मोठं करून कूट करून घ्यायचं आहे. आता तेल ठेवले कढईमध्ये, मोहरी घातलेली आहे, जिरंही घातलेलं आहे आणि फोडणी तयार करायची. पहा, फोडणी झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं आहे ठेचून लसूण. लसूण थोडा जास्त घालायचा आहे, दहा बारा पाकळ्या ठेचलेला, आणि आपल्याला कढीपत्ताही घालून घ्यायचा आहे. कढीपत्ता लसूण घातल्यानंतर छान त्याचे सुगंध सुटतो आणि मिरचीला चवही भारी येते. आता थोडी हळद घालून घेऊ आणि मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. मिरच्या सगळ्या घातल्यानंतर परतायच्या आहे दोन मिनटं, म्हणजे तेलात छान परतल्या जातील आणि मग पुढची पदार्थ आपण घालायचे आहेत. आधी दोन मिनटं तरी तेलात परतून घ्यायचे आहेत.
म्हणजे आपली मिरची छान चटकदार होते आणि कलरही सुंदर येतो मिरचीला. परतत राहायचं आहे, जळून द्यायची नाही खाली, नाहीतर ठसका पण येतो थोडासा. परतल्यानंतर आता आपल्याला त्याच्यात घालायचं आहे पहा, थोडं आणखीन आपण परतून घेऊ थोडीशी, अजून थोडंसं परतलं तर छान सगळीकडून तेल लागलं जातं आणि चटकदार होते आपली मिरची. थोडीशी मऊही होते, म्हणजे खायला भारी लागते. आता त्याच्यात घालायचं आहे आपल्याला काश्मीरी लाल तिखट आणि आपण धणे जिरे बडीशेप मेथी दाणे ह्याची पावडर करून घेतली ती सुद्धा घालून घ्यायची आहे. आता थोडं मीठ घालू चवीनुसार, आपल्या मिरचीच्या अंदाजाने मीठ घाला. लाल मसाला म्हणजे काश्मीरी मसाला याच्यासाठी घातलेला आहे, कलर छान येतो. आता शेंगदाण्याचा कुट्टा घालून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये आणि तो सुद्धा परतून घ्यायचा आहे. आपल्याला एक जिन्नस अशी घालायची आहे त्याच्यामुळे आपल्या पदार्थाला छान चव येते. थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे, आणखीन कमी वाटलं मला. आता आपल्याला काय घालायचं आहे पहा, साखर थोडीशी घालून घेऊ. साखरेची चव सुद्धा भारी येते त्याच्यामध्ये, कारण आपल्याला लिंबूसुद्धा पिळायचे, म्हणून आंबट गोड तिखट भारीच चव येते. थोडे पाण्याचे हपके मारायचे आहे. आणि मी तुम्हाला सांगायला विसरले, मी छान आपलं बेसन पीठ असतं म्हणजे भाजलेले चणे त्याची पावडरसुद्धा घातलेली आहे एक चमचाभर. चमचाभर पावडर घातल्यानंतर छान हलवून घेतलेलं आहे आणि पाण्याचं सुद्धा हपके मारल्यानंतर आपली बेसन म्हणजे चणे पावडर शिजली जाते पटकनी, कारण ती शिजलेली आहे, पण पाण्याच्या हपक्या मारल्यानंतर भारी त्याची चव येते. आणि लिंबू पिळून घ्यायचे त्याच्यामध्ये. झालेली आहे आपली मिरची. आता वरून कोथिंबीर घालून घेऊ आणि व्यवस्थित हलवून घेऊ.
एक चमचा भाजलेल्या चण्याची पावडर घातल्याने अगदी चवीला भारी लागते आणि तिखट तर अजिबातच लागणार नाही. ही तुम्ही तीन चार दिवससुद्धा टिक टिकवून थोडी थोडी खाऊन तोंडी लावायला खाऊ शकता किंवा कोणी पाहुणे आले तर ताटाला वाढायला बाजूला तरीसुद्धा करू शकता. आता सणावाराला सुद्धा पाहुणे येतात तर आपल्याला छान छान पदार्थ आपण बनवतो, त्याच्यामध्येच हाही एक पदार्थ बनवला आणि साईडला ठेवला, ताटाची शोभा तर वाढतेच पण जेवणही भरपूर असं झाल्यासारखं वाटतं, समाधान वाटतं जेवल्याचं. पहा मैत्रिणींनो, करून नक्कीच आवडेल. आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.